आज आपण आलो आहे परळला. आता हे आहे परळ स्टेशन आणि इकडे यायचं मुख्य कारण हा एकशे बारा वर्ष जुना परळ आणि elphinstone ला जोडणारा Bridge आता इतिहास जमा होणार आहे. मी ह्या ब्रिजने कित्येक वेळा प्रवास केला आहे. आता आपण जर जातो आहे ना ज्या दिशेने, त्या दिशेने आपण परळला चाललो आहे आणि जर तुम्ही उलट्या दिशेने आलात तर आपण जातो prabhadevi ला. आता ह्या परळच्या दिशेने आपण जाताना तुम्हाला माहितीच असेल मुंबईमध्ये राहणाऱ्या लोकांना की इकडे के एम हॉस्पिटल आहे, वाडी हॉस्पिटल आहे, त्याच्यानंतर टाटा मेमोरियल हॉस्पिटल आहे आणि अशी बरीच हॉस्पिटल्स इथे आहेत. आणि ही पूर्ण मिल कामगारांची वस्ती होती एका जमान्यात आणि इथे जास्तीत जास्त मराठी लोक आहेत. लालबाग, परळ हा एरिया सगळा इथूनच येतो. पुढे सरळ गेलो की परळ गाव, भोईवाडा आणि परळ लालबाग एरिया. तर असा हा Bridge जो आता थोड्या दिवसांनी इतिहास जमा होणार आहे, तो इतक्यातच झाला असता, पण इकडच्या लोकांनी थोड्या हरकती आल्या आहेत त्याच्यामुळे आणि लोकांच्या काही प्रॉब्लेम्स ऐकून घेण्यासाठी ह्या ब्रिजचं काम थोडं लांबणीवर पडलेलं आहे. नाहीतर ह्या ब्रिजच्या वरती आता हा Bridge तोडून पूर्ण double decker bridge बांधणार आहेत आणि जी वरची लाईन आहे डबल डेकरची ती डायरेक्ट अटल सेतूला जॉईंट होईल अशी व्यवस्था करण्यात येणार आहे आणि खालच्या ब्रिजने परळ ते prabhadevi असं क्रॉसिंग करता येईल. तर असा हा Bridge मला वाटतं मी कित्येक वर्ष या ब्रिजने प्रवास केला आहे. आता ही बघा, ही आपण जो बघतोय ना एक जुनी बिल्डिंग आहे इथे. तर अशा परळला बऱ्याच जुन्या बिल्डिंग आहेत आणि सरळ आपण दिशेने गेलो की परळ सिग्नल येतो, गौरीशंकर फेमस मिठाईवाला, आणि त्याच्या पुढे परळ गाव, के एम हॉस्पिटल वगैरे एरिया येतो. तर अशा बऱ्याच बिल्डिंगी इथे आहेत आणि याच्या ऑपोजिटला सोशल सर्व्हिस म्हणायचे जिला पहिलं. आणि इथे बघा ही पूर्ण बिल्डिंग आणि हा सरळ आपण ह्या ब्रिजने गेलो की prabhadevi ला जाऊ शकतो. आता ही सुद्धा एक जुनी बिल्डिंग दिसते, एकोणीसशे तेरा सालची बिल्डिंग आहे. हे बघा, हे बापूजी स्टेशनरी मार्ट आता सध्या बंद आहे, पण असं म्हणतात इथे परळला तुम्हाला कु-, सगळी पुस्तकं इथे तुम्हाला सापडतील, कुठे मुंबईमध्ये नाही सापडलं तर. आता हे Sent merry church अठराशे चौऱ्याहत्तर साली हे Sent merry church बांध बांधण्यात आलेलं आहे आणि त्यावेळेला ब्रिटिश कामगारांची राहण्याची इथे मला वाटतं व्यवस्था करण्यात आली होती. आणि त्यावेळेचे गव्हर्नर जे पुण्याचं फर्ग्युसन कॉलेज आहे त्याचे मिस्टर फर्ग्युसन, जेम्स फर्ग्युसन यांनी या चर्चचं उद्घाटन केलं आणि इथे ह्या कामगारांसाठी हे चर्च बांधण्यात आलं. इतकं सुंदर चर्च आहे.
आणि मी एक बघितलं, इंग्रज लोकांनी आहे ना त्या जमान्यामध्ये म्हणजे आपला धर्माचा प्रसार करण्याकरता इतकी मोठी मोठी चर्चच्या वास्तू बांधून ठेवल्या आहेत ना. जसं बांद्र्याचं आहे माउंट मेरी, हे एक चर्च आहे. याच्या पलीकडेच एक elphinstone स्टेशनला अजून एक चर्च आहे. परत भायखळ्याचं चर्च आहे. तशी बरीच चर्च बांधून ठेवली आहेत मोठी मोठी. त्या कम्पॅरेटिव्ह आपली देवळं, सिद्धिविनायक मंदिर, त्याच्यानंतर मुंबादेवीचं एक मंदिर, इतकीच देवळं आहेत मोठी मुंबईमध्ये जर बघ बघितलं तर. एक जुहूचं इस्कॉन आहे. तर असं हे बांधकाम, हे ही सुद्धा एक हेरिटेज वास्तू आहे चर्चची. खूपच सुंदर असं चर्च आहे. आता बघा, आता आपण आलो आहे ह्या दिशेने. ह्या ब्रिजचा तुम्हाला भाग बघितल्यानंतर असं लोकांना वाटतं की इथे दिवार पिक्चरची शूटिंग झालेली होती, पण इथे काही दिवार पिक्चरची वगैरे शूटिंग झाली नव्हती असं काही कन्फर्मेशन मिळत नाही त्याचं. पण हा दिवार पिक्चरचा स्टुडिओ सेम ह्याच पद्धतीने बांधला गेलेला. आणि हे इथून सरळ आपण गेलो की हे परळ स्टेशन, ह्याचंसुद्धा रिनोव्हेशन होतं आहे, पूर्ण नवीन बांधलं जातं आहे. आता बघा, ही जी गाडी आली ना ती इथून prabhadevi आपलं परळच्या दिशेने आली आणि खालून जाऊ शकते. सरळ आपण गेलो की जो G I P R railway workshop येतो, इथून आपण सरळ गेलो की. आता हे बघा ना, किती सुंदर असं दगडी बांधकाम आहे. आणि मला वाटत नाही या ब्रिजला काही प्रॉब्लेम असेल, पण का राजकारणी लोक ह्या ब्रिजचं म्हणजे सरकार का सरकार या ब्रिजला तोडायला चाललं ना, मला तर नवल वाटतं. आता बघा, ह्या आपण जिन्यावरून चढतोय. तुम्ही जर लक्षपूर्वक बघितलं ना तर हे जिने बघा, हे सगळे आपले ग्रेनाईटचं एकदम तकलादू काम केलेलं आहे. जर हेच फॉरेनमध्ये असतं ना तर हे जिने त्याच दगडामध्ये बांधले असते त्यांनी आणि तसंच ते मेंटेन केलं असतं. पण आपल्या इथे व्हॅल्यू तशी नाही. बघा, हे मी म्हणालो मगाशी, ते सुद्धा चर्च तिथे दिसतं. आणि हे जुने जुने टॉवर,
हां, परेलचा हा काय हा ब्रिज Parel.
हा इंडिया बुलचा टॉवर आहे. आणि इथून ही बघा ही रेल्वे लाईन जाते. आणि हा आपण सरळ ब्रिजने गेलो की prabhadevi ला, आणि इकडे आपण आलो की Parel, परळ स्टेशन. आता हा बघा, त्यावेळेचा प्लेट नेमप्लेट लावलेली आहे त्या कंपनीची, P N W McLean limited, Lutha works, G I P R, Glasgow एकोणीसशे अकरा. तर हे स्कॉटलंडच्या ग्लासगोमध्ये बनवलेले आहेत गर्डर, सगळे स्टीलचे लोखंडाचे गर्डर आहेत. आणि हे सगळं पूर्ण रिवेटिंगमध्ये काम केलेलं आहे. बघा, हे सगळे रिवेट रिवेटचे जॉब आहेत. हा पूर्ण रिवेटिंगमध्ये जॉब केलेला आहे. हे बघा, इथे सुद्धा हा बोर्ड लिहिला आहे एक, G I P R Parel bridge एकोणीसशे तेरा, आणि तिथे एकोणीसशे अकरा साली लिहिलं आहे. बोमनजी रुस्तमजी यांचं इथे नाव लिहिलं गेलेलं आहे. आणि आपल्या लोकांनी त्याच्यावरती एक पोस्टर लावलं आहे. आपली लोकं तेवढंच काम करतात. आणि हे पूर्ण ब्रिजवर रिवेटिंगचं काम केलेलं आणि उत्तम असा नमुना आहे हा रिवेटिंगचा. आता मला एक सरकारचं पण कळत नाही ना, सगळ्या अख्खी मुंबई खोदून ठेवली आहे सरकारने, अख्खी मुंबई सगळीकडे जिथे बघाल तिथे काम चालू आहे. तर माझं जर खरंच एक असं मत होतं की पहिलं एक काम करा, नंतर दुसरं चालू करा. तर एक प्रत्येक पूर्ण मुंबईमध्ये खोदकाम चालू करून ठेवलेलं आहे सगळीकडून. एक तर फ्री वे आणि काय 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 चालू आहे.
कुठे गटाराची पाईपलाईनचं काम चालू आहे, कुठे काय चालू आहे. तर खरंच सरकारने आधी एक काम कंप्लीट करावं, तो रोड चालू करून द्यावा, नंतर दुसरं करावं. एक दिवस असं पूर्ण जाम होऊन जाईल. ऑलरेडी हा Bridge इतका जाम असतो ना, इथून तुम्ही संध्याकाळी वगैरे बघाल तर जाताना पूर्ण ट्रॅफिक जाम असते या ब्रिजवर. तर असं हे ब्रिजचं काम आहे. बघा, इतकं लोखंडाचं जो खूप सुंदर असा Bridge आहे आणि खूप मजबूत आहे. मला वाटत नाही या ब्रिजला काही ह्याची मरम्मत करायची काही गरज आहे असं. आता बघा ना, हे वरती हा लोखंडाचा पूर्ण Bridge आहे आणि खालीसुद्धा तेवढंच लोखंड आहे. आता ही लक्ष्मी निवास बिल्डिंग दिसते, ही सुद्धा हेरिटेज बिल्डिंग आहे. आता इथून आपण सरळ खाली गेलो की दिशेने की prabhadevi एरिया येतो, जो की जो इथे रेल्वे स्टेशन होतं जुनं, त्याचं आता पहिला elphinstone होतं, त्याचं नाव चेंज करून prabhadevi केलं. हा सरळ गेला elphinstone ला. इथेच तो तुम्हाला आठवत असेल व्हिडिओ बघणाऱ्यांना, प्रेक्षकांना, दोन हजार सतराचा जो हादसा झाला होता तो ह्याच ब्रिजवर झालेला, इथून सरळ गेल्यावर. मला वाटतं दसरा होता त्यावेळेला, दसऱ्याच्या आदल्या दिवशीचीच गोष्ट आहे ती. खूप दुःखद घटना घडलेली. आणि हे बघा, ह्या जुन्या बिल्डिंगी आहेत, ह्या सगळ्या बिल्डिंगी इथे जुन्या आहेत, जुन्या जुन्या जमान्यातल्या. ही लक्ष्मी विलास, ही सुद्धा एक जुनी बिल्डिंग आहे. बघा ना, ह्या दोन दोन माळ्याची बिल्डिंगी आहेत आणि सगळे कौलारू घर आहेत आणि त्याच्या मागे हे पूर्ण टॉवर आहेत चाळीस चाळीस माळ्याचे. ही आत्माराम ब्रदर्स चाळ ही जी दिसते ती सुद्धा एक पहिला एक माळा बिल्डिंग आहे. आणि इथून आपण गेलो की दादरला जाऊ शकतो. त्याच्यानंतर इथून वरळीला जायला सरळ रस्ता आहे, वरळी सीफेसला जायला, शिवाजी पार्कला, सिद्धिविनायक मंदिरात जाण्यासाठी सुद्धा इथून रस्ता आहे. आणि एकदम एक पाच दहा मिनिटावर अंतरावरती सिद्धिविनायक मंदिर आहे. ही बघा, ही सूरजवाला बिल्डिंग. तर मित्रांनो, असा माझा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. हा बघा, हा इंडिया बुलचा टॉवर आहे मागे जो दिसतोय तो, आणि ही समोर ती जी म्हटलं ती तीन माळ्याची सूरजवाला बिल्डिंग.